shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन तसेच तिसरा श्रावण सोमवार देखील उद्याच आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण आकारात असतो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये अंघोळ करणं, दान करणं आणि उपवास करणं लाभदायक असतो. आता आपल्याला या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे शक्य होत नाही. अशावेळी आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. अशा प्रकारे आंघोळ केल्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. घरामध्ये जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे, गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. आता ही पौर्णिमा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी व्रत पाळल्यास आणि पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने देवाची पूजा केल्यास चांगले परिणाम मिळतात. व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी राहते. तसेच काही उपाय आपण या पौर्णिमेच्या रात्री केल्यास त्याचं दुप्पट फळ आपल्याला मिळतं. आता श्रावण महिना देखील चालू आहे. प्रत्येकजण भगवान भोलेनाथांची देखील सेवा करतंय. कोणी शिवलीला अमृत पारायण करतंय तर कोणी शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय पठण करताय. प्रत्येकाच्या इच्छेप्रमाणे जे ते सेवा करतंय. पण या दिवशी आपल्याला आणखीन पण काही सेवा या करायच्या आहे. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे आहे. आता ही संकटे पूर्णपणे तर संपणार नाही, संकटे तर येणारच आहे. पण आपण जर उपाय व सेवा केले तर या संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी होईल. आपण भरपूर वेळा मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही मिळत नाही. आपल्या मेहनतीचे फळ मिळाले नाही तर आपण देखील नाराज होत असतो आणि प्रत्येकाला आयुष्यामध्ये पैसा हा हवाच असतो. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपण या दिवशी उपाय हे करावे. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये मुलांच्या देखील भरपूर अडचणी आपल्याला बघायला मिळतात. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही आणि मुले मोठी असतील तर त्यांना नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये पाहिजे तसे यश हे मिळत नाही. आणि प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी, त्यांना देखील यश मिळावे, तसेच आपल्या घरामध्ये देखील पैसा हा टिकून राहावा. पण पैसा हा कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो. अगदी महिन्याच्या शेवटला आपल्याला कळते. अगदी जिथे पैसा खर्च करण्याची गरज नव्हती तिथे देखील आपला पैसा हा खर्च होऊन जातो. पैसा हा स्थिर राहत नाही. तर हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी आपण या पौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. मग एक चौरंग मांडायचा आहे किंवा अगदी देवघर आहे तिथेच तुम्ही माता लक्ष्मीची पूजा केली तरी पण चालेल. चौरंगावरती तुम्ही लाल वस्त्र टाकायचं आहे. एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता.
हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. असे लवंग आणि वेलची टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही आकर्षित होत असते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच या दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. भगवान विष्णूंना देखील हळद ही अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तर या 3 वस्तू आपण या दिव्यामध्ये टाकायच्या आहे आणि या दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. मग तुमच्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर माता लक्ष्मीला तुम्ही अभिषेक देखील करू शकता. आता या दिवशी माता लक्ष्मीला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग गुलाबाचं फूल असेल किंवा कमळाचं फूल असेल, पण आता कमळाचं फूल आपल्याला शक्यतो तरी मिळत नाही, त्यामुळे तुम्ही गुलाबाचं फूल किंवा अगदी लाल फूल अर्पण केलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी खीर ही अर्पण करायची आहे. मग तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता किंवा अगदी शेवयाची बनवली तरी पण चालेल, पण शक्यतो तरी तांदळाचीच खीर बनवण्याचा प्रयत्न करावा. ही खीर जेव्हा आपण बनवत असतो तेव्हा त्यामध्ये आपण वेलचीही टाकायची आहे. तसेच शुद्ध तुपाचा देखील आपण यामध्ये वापर हा करावा. माता लक्ष्मीनंतर तांदूळ दुधाची खीर ही चंद्राला देखील अर्पण करावी. खिरीमधील तांदूळ, दूध आणि साखर या तिन्ही गोष्टी चंद्राशी संबंधित आहे, त्यामुळे तुमच्या कुंडलीत चंद्र बलवान होतो, ज्यामुळे सुख समृद्धी आणि शांती वाढते. आता आपण जेव्हा माता लक्ष्मीची पूजा करू तेव्हा आपण ही खीर देखील माता लक्ष्मी समोर अर्पण करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे की ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या शक्तिशाली मंत्राचा आपण जप करायचा आहे. आता हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी 21 वेळा देखील नाही आणि 11 वेळा देखील नाही, आपल्याला 108 वेळाच हा मंत्र म्हणायचा आहे. या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी केलेली सेवा कधीही वाया जाणार नाही. आपण हा मंत्र 108 वेळा म्हणावा. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, मग तुम्ही श्रवण केला तरी पण चालेल. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर माता लक्ष्मीला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसा हा स्थिर राहत नसेल किंवा मुलांचं आजारपण असेल, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल, जे काही आहे ते अगदी तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. अगदी तुमच्या आईला तुम्ही एखादी गोष्ट कशी सांगता तशाच प्रकारे तुम्ही माता लक्ष्मीला देखील आपली आई समजून त्या प्रकारे तुम्ही तुमच्या मनातील गोष्ट लक्ष्मी मातेला सांगायची आहे.
माता लक्ष्मीची आपण आरती या दिवशी करायची आहे. आता आपण ही जी काही माता लक्ष्मीला खीर अर्पण केली होती ती आपली पूजा झाल्यानंतर देखील अर्धा तास तिथेच ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ही जी काही खीर आहे ती खीर घरामधील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायची आहे. यामुळे आपला चंद्रदोष हा दूर होतो, तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, आपल्या इच्छित मनोकामना देखील पूर्ण होतात. अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. तसेच या दिवशी ज्यांना शक्य असेल तर त्यांनी पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. शास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीचे पिंपळाच्या झाडावर वास्तव्य असते असे म्हणतात. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा देखील वास असतो. अशा स्थितीमध्ये आपण या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ एक शुद्ध तुपाचा किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला एखादा गोड पदार्थ देखील अर्पण करायचा आहे. मग अगदी तुम्ही कोणताही गोड पदार्थ पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण केला तरी पण चालेल आणि कोणतीच वस्तू नसेल तर तुम्ही अगदी खडी साखर किंवा साखर देखील पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करू शकता. तसेच पिंपळाच्या झाडाला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून ते जल तुम्ही पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाचं मनोभावे दर्शन घ्यावे. पिंपळाच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. बघा, तुमची इच्छा नक्कीच लवकर पूर्ण होईल.